आज आपण बनवूया खमंग आणि कापसासारखा मऊसूत असा नाश्ता. त्यासाठी एका भांड्यामध्ये एक वाटी बारीक रवा घेतला, त्यामध्ये अर्धी वाटी दही घालायचं, चवीप्रमाणे मीठ घालून थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. तर रवा फुलण्यासाठी त्यावरती झाकण ठेवून एक दहा मिनटं साईडला ठेवून द्यायचं. तर आपण ताटामध्ये नाश्ता सेट करणार आहोत, त्यालाही थोडंसं तेल लावून घेतलं. तर रवा फुलल्यानंतर त्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आणि त्यासोबतच दोन चमचे तेलही घालायचं, मिक्स करून घ्यायचं. तर हे थोडंसं घट्ट आहे, तर कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी त्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या शहरामधून बघत आहात ते कमेंट करून सांगायला विसरू नका. तर ही रेसिपी घरी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते नक्की कमेंट करून सांगा. तर या कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला हवं आहे. तर त्यामध्ये एक अर्धा चमचा इनो पावडर घालूया आणि इनो ॲक्टिवेट होण्यासाठी त्यावरती थोडंसं पाणीही घालायचं आणि एका डायरेक्शनमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा नाश्ता अतिशय मऊसूत होतो आणि बनवायलाही अगदी थोडाच वेळ लागतो. तर तुम्हीही या पद्धतीनं बनवता का हेही सांगा. तर छान असं मिक्स करून घेतलं की लगेचच आपण तेल लावलेल्या त्या ताटामध्ये सर्व मिश्रण ओतून घेणार आहोत. दुसरीकडे कढईमध्ये गॅसवर पाणीही गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये एक स्टँडही ठेवून दिलेला आहे. तर ताट हे एक दोन वेळेस असं टॅप करून घ्यायचं आणि लगेचच ते कढईमध्ये ठेवून द्यायचं आहे. त्यावरती झाकण ठेवून एक पंधरा मिनटं इडली छान अशी वाफवून घेणार आहोत. तर चेक करूया. तर बघा, चमचा अगदी क्लीन निघाला, म्हणजेच इडली छान अशी वाफून झालेली आहे. तर दोन चमचे तेलामध्ये जिरं आणि मोहरी घालायची. त्यासोबतच त्यामध्ये चार ते पाच कढीपत्त्याची पाने हाताने अशी तोडून घालायची, म्हणजेच त्याचा फ्लेवर छान असा रिलीज होतो. त्यासोबतच दोन चमचे मटारही घालूया आणि बारीक कट केलेला कांदा घालायचा. हलकंसं असं परतून घ्यायचं.
आणि लगेचच त्यामध्ये शिमला मिर्च घालायची, त्यासोबतच टोमॅटोही घालायचं. यामध्ये काही मसाले घालूया, जेणे की धने पावडर, लाल मिरची पावडर, हळद आणि चवीप्रमाणे मीठ घालून चिमूटभर हिंगही घालायचं. मिक्स करून घ्यायचं. तर भाज्या छान अशा सॉफ्ट होण्यासाठी त्यावरती झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. गॅस हा एकदम स्लो करायचा. तर इडली छान अशी थंड झालेली आहे. तर आता आपण ती ताटामधनं काढून घेऊया आणि कट करून घेऊया. तर असे चौकोनी आकारामध्ये मी इडली छान अशी कट करून घेत आहे. तर किती सॉफ्ट अशी जाळीदार इडली बनवून तयार झालेली आहे. भाज्याही छान अशा सॉफ्ट झालेल्या आहेत. तर दोन चमचे टोमॅटो केचप घालूया. यामुळे ह्या नाश्त्याला अतिशय सुंदर अशी चव येते आणि मिक्स करून घ्यायचं. लगेचच कट केलेली इडली यामध्ये घालायची आहे. तर सर्व इडली अशी कढईमध्ये घालायची आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी हळवारपणे असं मिक्स करून घ्यायचं. तर नेहमीच आपण इडली आणि सांबार खातो, तर तुम्ही या वेळेला या पद्धतीनं इडली फ्राय करून बघा, अतिशय सुंदर लागतो, अतिशय छान असा लागतो. तर ही नाश्त्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असेच हटके रेसिपी घेऊन. धन्यवाद.